रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराच्या वतीने नागोठण्यात क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती उत्साहात साजरी. डॉक्टर नेल्सन मंडेला आदिवासी आश्रमशाळा नागोठण्याच्या विद्यार्थ्यांना केले शैक्षणिक साहित्य वाटप. सावित्रीमाई चंदनापरी झिजल्या म्हणून आमच्या जीवनाचे सोने झाले. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा त्याग आणि समर्पणाची जाणीव ठेवा, महिलांनी केली प्रभावी भाषणे. थोर समाज सुधारिका, भारतीय स्त्रीवादाची जननी, स्त्री शिक्षणाच्या उद्गात्या, भारतीय स्त्रीची प्रेरणा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती संपूर्ण देशभरात साजरी करण्यात आली. बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराच्या वतीने नागोठण्यात सावित्रीमाईंची जयंती विविध वैचारिक, सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर नेल्सन मंडेला आदिवासी आश्रमशाळा नागोठणेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व महिलांनी अतिशय अभ्यासू व प्रगल्भपणे सावित्रीमाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्त्री जीवनाच्या उद्धारक सावित्रीमाई फुले व ज्योतिबा फुले यांच्या त्याग व समर्पणाने स्त्रियांच्या जीवनाचा उद्धार झाला असल्याचे म्हटले. तर पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने महिलांना समानतेचे हक्क अधिकार मिळाले. सावित्रीमाईच्या उगमाने समस्त स्त्रियांच्या शिक्षणाचा मार्ग खुला झाला. साताऱ्यातील एका गावात जन्मलेली मुलगी पुढे जाऊन समाजापुढे आदर्श महिला, आदर्श माता, आदर्श पत्नी, आदर्श बहीण आणि लाखो जणांची रणरागिणी, क्रांतिकारी विचारांची प्रेरणा ठरली. प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने नाही तर त्यांच्याही पाच पावले पुढे जाऊन आपले नेतृत्व, कर्तृत्व सिद्ध करीत आहे. सावित्रीमाई चंदनापरी झिजल्या म्हणून आमच्या जीवनाचे सोने झाले असल्याची कृतज्ञता यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराचे पदाधिकारी व सभासदांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Savitri Phule मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, पोरींची काढली, ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली, तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग, तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग, आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले.
आम्ही सण ऐकले, दिवाळी आहे, होळी आहे, पण अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे सावित्रीमाईचा जन्म. हा सण महिलांनी तर साजरा केलाच पाहिजे, कारण की या सावित्रीमाई जर नसत्या तर आज आपण घरातच बसलेलो असतो, आज आपल्याला बाहेर निघण्याची मुभा नसते. आपण ही जयंती का साजरी करायची, त्याच्या मागे कोण सांगेल का? आपण ही जयंती का साजरी करायची? त्याच्या मागे एक कारण असं आहे की आपले जे समाजसुधारक होऊन गेले त्यांनी आपल्यासाठी काय काय केलं, कसं समाज घडवला, कसं महिलांना पुढे आणलं. सावित्रीमाई फुले या यांचं वर लग्न हे नऊ वर्षात ज्योतिबा फुलेंसोबत झालं.
क्रांतीज्योती सावित्रीमाईंची जयंती या ठिकाणी नेल्सन मंडेला स्कूलमध्ये साजरी केलेली आहे. आपण देखील प्रमुख वक्त्या होतात. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा कार्यक्रम आहे आणि सावित्रीमाईंचं योगदान काय?
आज आम्ही क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंची जयंती साजरी केली. याचं कारण क्रांतीज्योती सावित्रीमाईमुळेच आज महिलांना महत्त्वाचं स्थान मिळालेलं आहे आणि महत्त्व समाजामध्ये एक आधार मिळालेला आहे. त्यांना त्यांच्यामध्ये जे टॅलेंट आहे ते बाहेर आणण्याची संधी मिळालेली आहे. मा सावित्री मातेने अतिशय प्रतिकूल स्प परिस्थितीमध्ये का मुलींना शिक्षण दिलं आणि त्यांची साथ महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिली. प्र प्रतिकूल परिस्थितीमध्ये असताना सुद्धा त्यांनी त्यांचा धीर सोडला नाही आणि महात्मा फुलेंनी त्यांना नेहमी पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि तेच ध्येय, तेच आदर्श ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये महिलांना अतिशय म महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज खरोखर संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा स्त्रियांसाठी जी काही तरतूद केली, स्त्रियांच्या शिक्षणासाठी जी काही तरतूद केली ती माता सावित्रींनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे दिली. आणि खरोखर मला आज खूप आनंद होतोय की आमच्या या मातेची जयंती आज आम्ही साजरी करतोय आणि आमच्या मुलांना हे एक सांगणं गरजेचं आहे की याच्या मागे सावित्रीमाई जर नसत्या तर आज महिलांना अधिकार नसता, मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता आणि स समाजसुधारक होऊन त्यांनी जो आम्हाला अधिकार मिळवून दिलेला आहे, शतशः मी सावित्री मातेची ऋणी आहे.
अ, काय सांगाल, कशा पद्धतीचा कार्यक्रम होता? सावित्रीमाईंच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक सामाजिक उपक्रम आपण राबवलात, काय सांगाल?
गेली सा नऊ वर्ष आज बौद्ध युवा संघ रायगड हे सांस्कृतिक कार्यक्रम आणि महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करते आणि त्याचप्रमाणे आज तीन जानेवारीला माता सावित्रीबाई फुले यांची नेल्सन मंडेला आश्रमशाळेत जयंती साजरी होत आहे. त्यास प्रथम या जी वा या ही जी वास्तू आहे त्या वास्तूचे मालक वंदनीय व्ही के जाधव साहेब प्रथम यांना मी वंदन करते आणि आम्हाला सहकार्य करणारे बिनेदार साहेब यांनी आताच आम्हाला स्पीकर दिलेला आहे आणि तो प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला स भाड्याने आणावं लागत होतं, पण आता प्रथमच हा कार्यक्रम आम्हाला म्हणजे खूप चांगलं सहकार्य केलं आणि ते दिलेलं आहे, त्याबद्दल मी प्रथम त्यांचं अभिनंदन करते, कौतुक कर बिनेदार कुटुंबियाचं कौतुक करू तेवढं कमीच आहे. आणि शिवाय आज या जयंतीनिमित्त मुलांना या आश्रमशाळेतील दरी डोंगरातील राहणाऱ्या मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला आणि प्रत्येक वर्षी आमचे गेली तीन चार वर्ष सतत कार्यक्रम होतोय. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही शैक्षणिक साहित्य, वही, पेन, खोबरं, पण या वर्षी आम्ही पॅड मुलांना दिले की जेणेकरून एक्झामला त्यांना सोपं होईल अशा हेतूने आम्हाला पॅड आणि खाऊ खाऊचं वाटप आमचे अध्यक्ष संस्थेचे जितेंद्र गायकवाड साहेब यांच्या माध्यमातून दिलेलं आहे.
आज सावित्रीमाईंची जयंती साजरी केलेली आहे, काय सांगाल सावित्रीमाईंबद्दल, काय कृतज्ञता व्यक्त कराल? नाव काय आपलं?
आज माझं नाव नेहा विशाल सुरळकर. आज डॉक्टर नेल्सन मंडेला आदिवासी आश्रम शाळेमध्ये आम्ही सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. खरं तर सावित्रीबाई फुले यांची जयंती सगळ्या ला आम्ही सगळे लहान मुला लहान मुलांना म्हणजे आदिवासी आश्रमशाळेतली जी मुलं होती त्यांना सावित्रीबाईंचं केलेलं कार्य हे त्यांचं स्मरण व्हावं व खरं तर सावित्रीबाईंनी खूप कार्य नुसतं केलं म्हणजे बोलण्यासाठी ते खूप सोपं आहे की सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलं, त्यांनी शाळा सुरू केली, मुलींना शिकवलं, पण त्यांनी कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या काळामध्ये ते सर्व केलं हे आपल्याला ज्ञा हे आपल्याला ज्ञात व्हावं, सर्वांना त्याचं स्मरण व्हावं यासाठी आज आम्ही जयंती सावित्रीबाईंची साजरी केली. खरं तर सावित्रीबाईंनी ज्या परिस्थितीमध्ये आम्हाला सर्व स्त्रियांना ज्या त्या सावित्रीबाईंनी तेव्हा जे कष्ट सहन केले, हाल हाल सहन केले, त्याच्यामुळे आम्ही आज स्त्रिया सर्व क्षेत्रात पुढे आहोत आणि म्हणून मी सावित्रीबाईंची खरोखरच ऋणी आहे आणि त्यांना माझं विनम्र अभिवादन.
अ, सर काय सांगाल, आज सावित्रीमाई जयंती निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित होतात आणि काय मार्गदर्शन एकूणच केलंय, सावित्रीमाईंबद्दल काय दोन शब्द?
अ, सर्वप्रथम मी देशातील तमाम महिलांना, तमाम सावित्रीच्या लेकींना आजच्या या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने खूप शुभेच्छा देतो. आज अ, लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठान या माध्यमातून मी इकडे एक प्रतिनिधी म्हणून इकडे उपस्थित आहे, डॉक्टर संजय सोनवणे यांच्या माध्यमातून. आज इथे अ, डॉक्टर नेल्सन मंडेला यांच्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये हा एक खूप छान आणि आगळा वेगळा कार्यक्रम इकडे राबवण्यात आला. या माध्यमातून इकडे आम्ही पाहिलं बरेचसे मान्यवर इकडे आलेले आहेत, बरेचसे इकडे व्यावसायिक इकडे आलेले आहेत. आम्ही पाहतो इकडे सामाजिक कार्यकर्ते, प्रोफेसर्स आणि बरेचसे शिक्षक इथे जमलेले आहेत आणि या सर्वांच्या सान्निध्यामध्ये हा कार्यक्रम इकडे पार पाडण्यात आला. आज या जयंतीच्या खरं औचित्य साध्य साध्य करता आलं असं म्हणता येईल. मी जयंती करणं आमचा उद्देश नसावा. जयंतीच्या मा माध्यमातून जयंती निमित्ताने येणाऱ्या पुढच्या पिढीला जागृती करावी आणि त्यांना एका प्रकारचं विचारधारा जी आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. महामानवाचं हे जे काम आहे, जे कार्य आहे, महानायकाचं कार्य आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं या उद्देशाने आज इकडे हा कार्यक्रम घेण्यात आला. आणि या सर्व मान्यवर जे इथे उभे आहेत या सर्वांच्या माध्यमातून ते मुलांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि निश्चितच हा पूर्ण कार्यक्रमचं आयोजन महत्त्वाचं म्हणजे महिलांनी केलं होतं. ज्या महानायक नाय नायिकेमुळे आज एवढी जी प्रेरणा आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे त्या प्रेरणेतून आज या शाळेतल्या स्टाफ आणि बौद्ध समाज युवा संघ या संघटनेचा रोहा या संघटनेचा महिलांनी मिळून हा इकडे कार्यक्रम घेतला आणि खूप छान मार्गदर्शन केलं आणि मुलांमध्ये खूप चांगली ऊर्जा आली आणि आज इथे खाऊ वाटप करण्यात आलं, शिक्षण साहित्य वाटप करण्यात आलं. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण संदेश आज इकडे देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय,
भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.